भाजपला अजूनही उद्धव ठाकरेंची भीती वाटते. त्यामुळंच अमित शहांना महाराष्ट्रात येऊन संपूर्ण भाषण उद्धव ठाकरेंवर करावं लागतंय. लोकसभेच्या वेळी टार्गेट उद्धव ठाकरे, विधानसभेला टार्गेट उद्धव ठाकरे. आता महापालिकेच्या निवडणुका जवळ आल्या तर पुन्हा टार्गेट उद्धव ठाकरेच. अरे भाजपवाल्यांनो, तुमच्या मते उद्धव ठाकरे संपलाय तर मग अजूनही तुम्हाला दिल्लीवरून माणूस आणावा का लागतो? भाजपकडे ईव्हीएम आणि निवडणूक आयोग ही दोन मोठी शस्त्र आहेत, तरी भाजप नेते उठता बसता उद्धव ठाकरेंच्या नावाने रडत असतात.
विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला पाशवी बहुमत मिळालं. साम दाम दंडभेद आणि ईव्हीएम अशा सगळ्या गोष्टी जुळून आल्या त्यांच्यासाठी आणि ते पाशवी बहुमत ते प्राप्त करू शकले. परंतु पाशवी बहुमत मिळाल्यानंतर आम्हाला असं वाटलं होतं की ते जिंकण्याचा आनंद व्यक्त करतील, परंतु तो जिंकण्याचा निर्भेळ आनंद त्यांना मिळाला नाही. विजयाचा जल्लोष कुठे दिसला नाही किंवा आपण जिंकलोय ही भावना त्यांच्या कुणाच्याही म्हणजे नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत कुणाच्याही चेहऱ्यावर दिसली नाही. उलट आपण विजय चोरून घेतलाय की काय अशी एक चोरटी भावना त्यांच्याकडे होती. भाजपाची तडफड वेगळीच आहे, भाजपाचा प्रॉब्लेम वेगळाच आहे. भाजपाचा प्रॉब्लेम एका कवितेच्या ओळीत फार चांगला बसवता येऊ शकतो. म्हणजे ते तुम्ही जिंकलात म्हणजे आम्ही हरलोत असं होत नाही, तुम्ही जिंकलात म्हणजे आम्ही हरलोत असं होत नाही, आणि डाव तुमच्या हातात दिला तरी जिंकता तुम्हाला येत नाही, अशी काहीशी परिस्थिती भारतीय जनता पार्टीची झाली आहे. हे आजच्या शिबिरानंतर पुन्हा एकदा स्पष्टपणे दिसलं, कारण आजच्या शिबिरामध्ये आपल्या पक्षाबद्दल बोलण्याच्या ऐवजी पुन्हा एकदा अमित शाह यांना ठाकरे आणि पवार या नावावर बोलावंसं वाटलं. ती सल इतकी इतकी आतवर रुजलेली आहे की त्यांना असं वाटतंय की ठीक आहे, साम दाम दंडभेद ईव्हीएम या सगळ्यांनी आम्ही निवडणुका तर जिंकलेलो आहोत, पण प्रॉब्लेम असा आहे की काही जरी केलं तरी महाराष्ट्राच्या जनमानसाच्या हृदयामध्ये जी ठाकरे पवारांची प्रतिमा आहे ती काही उखडून फेकता येत नाहीये आपल्याला. ती प्रतिमा इतकी खोलवर रुजलेली आहे, ती बाहेर काढता येत नाही. मग काय करा, मग पुन्हा द्वेषाने बोलत राहा. आणि मग ते म्हणाले की हमने उनकी दगाबाजी को 20 फीट नीचे जमीन के अंदर दफन कर रखा है. कुणाच्या दगाबाजीबद्दल बोलतायत बरं? कसल्या दगाबाजीबद्दल बोलतायत अमित शाह? आणि हे बोलणं खरंच त्यांना शोभतं का? पहिल्यांदा तुम्ही कुणाशी दगाबाजी केली ते तर बघा. म्हणजे मी याच्यावर बोलणारच नाही की तुम्ही वेगवेगळ्या सोबत घेतलेल्या पक्षांशी किती दगाबाजी केली, तुम्ही सोबत घेतलेल्या पक्षांना कसा संपवायचा प्रयत्न केला. राष्ट्रीय राजकारणात तर तुम्ही अनेक लोकांना वापरलं हो साहेब, अनेक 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 लोकांना वापरलं. राष्ट्रीय राजकारणात त्या त्या प्रादेशिक पक्षांशी युती करताना त्या त्या प्रादेशिक पक्षांना वापरून नंतर तुम्ही यूज अँड थ्रो सारखं सोडूनही दिलं.
शिवसेनेचं सुद्धा तुम्ही महाराष्ट्रात बोट धरून की केंद्र में हम बड़े भाई, तुम छोटे भाई, लेकिन राज्य में शिवसेना बडा भाई, हम छोटा भाई, असं म्हणत तुम्ही आमचं बोट धरून आला होतात. और बच्चा समझ के उंगली क्या दी, साला आप तो कांधे पे और फिर सर पे बैठ के कान में काय हे? आणि आपण विचारधारेबद्दल बोलावं, आपण या सगळ्यांबद्दल, आपण दगाबाजी आणि या सगळ्यांबद्दल, अरे एवढ्या सगळ्या लोकांशी तुम्ही दगाफटका केला. इथे राष्ट्रीय राजकारणाचं तर सोडा, महाराष्ट्रात किती लोक तुम्ही वापरली. तुम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी वापरले, तुम्ही प्रहार संघटनेचे बच्चू कडू वापरले, तुम्ही गोपीचंद पडळकर यांच्याकडून पाहिजे तेवढा द्वेष पवारांच्याबद्दल वदवून घेतला, परंतु नंतर हेच कारण दाखवत तुम्ही पडळकरांना डिझर्विंग कॅन्डिडेट असतानाही त्यांना मंत्रिमंडळापासून बाहेर ठेवलं. तुम्ही किती लोकांचे बळी आतापर्यंत घेतले? खूप लोक बोलायला लागली म्हणून तुम्ही पंकजा मुंडेंना सोबत घेतलं, नाही तर तुम्ही त्यांनाही सोबत घेतलं नसतं. आणि आता तुमचा सगळा कार्यभाग संपल्यानंतर आता तुम्ही मुंडे आणि या सगळ्यांचाही बळी घेणार आहात हे आम्हाला माहिती आहे. आणि तो बळी घेत असताना तुम्ही आता सुरेश धस नावाचा वापर करून घेताय. सुरेश धस यांच्या निमित्ताने तुम्ही जरांगेंना बॅकफुटला कसं घालवता येईल आणि मराठा नेतृत्व आपल्याच पक्षाचं कसं उभं करता येईल त्यासाठी समोरून विरोध करणारा जो माणूस आहे तोही पुन्हा भाजपचाच. हे सगळं तुम्ही पद्धतशीर पट रचता, हे कळत नाही का कोणाला? तुम्ही किती लोकांशी तुम्ही दगाफटका केला आहे. तुम्ही आमच्याशी तर दगाफटका केलाच केला, पण तुम्ही इथल्या जनतेशी सुद्धा द्रोह केला, तुम्ही इथल्या संविधानाशी द्रोह केला, तुम्ही इथल्या विचारधारेशी द्रोह केला, तुम्ही संघाच्या विचारधारेशी द्रोह केला. जे अटलजी सांगत होते की बेचने खरीदने से अगर सत्ता मिलती है तो ऐसी सत्ता को हम चिमटे से भी छूना पसंद नहीं करेंगे. अहो, तुम्ही त्या अत्यंत महत्वाच्या तत्वाशी द्रोह केला आणि त्या तत्वाशी द्रोह करून तुम्ही ऑपरेशन लोटस या गोंडस नावाखाली सगळीकडे माणसं खरेदी करत सुटलात. तुम्ही काय तत्वाची भाषा करावी? पण तरी सुद्धा I like it, I enjoy. मला तुमचं भाषण आवडलं. मला तुमच्या भाषणाने एक कॉन्फिडन्स आला. तो का आला माहितीये का? एवढं सगळं झाल्यावर सुद्धा तुमच्या मनात ही सल असणं आणि अजूनही तुम्ही ठाकरे आणि पवार यांच्याबद्दल बोलत राहणं, याचा दुसरा अर्थ असा आहे की अजूनही तुम्हाला असं वाटतं की जरी काहीही लांड्या लबाड्या करून तुम्ही सत्ता मिळवली असली, बूथ कॅप्चरिंग करून म्हणा किंवा बूथवर मतदारांनाच येऊ द्यायचं नाही, काय ज्या काही गोष्टी असतील सगळ्या प्रकारच्या गोष्टी करून तुम्ही जरी सत्ता मिळवली असली तरी तुमचं मन तुम्हाला खातंय, तुमचं मन तुम्हाला खातंय. आणि आरशासमोर उभं राहिल्यावर आजही तुम्हाला वाटतंय की नहीं, चाहे कुछ भी तिकड़मबाजी से हमने जीत तो हासिल कर ली है, लेकिन महाराष्ट्र का बच्चा बच्चा अभी भी ठाकरे और पवार को ही मानता है. तुमचा प्रॉब्लेम हा आहे की काही झालं तरी अजूनही तुम्हाला महाराष्ट्रातली जी मानकं आहेत, जे मानदंड आहेत, ते मानदंड पुसता येत नाहीत. तुमचा प्रॉब्लेम हा आहे की अजूनही तुम्ही कितीही संघाचा काम करा, काही करा, परंतु बाहेर देशातला पाहुणा जेव्हा महाराष्ट्रात येतो त्यावेळेला कितीही तुम्ही ऊर बडवून संघाचा बडेजाव सांगत असलात आणि तुमचे पदाधिकारी जरी सांगत असले तरी त्या बाहेरून येणाऱ्या पदाधिकाऱ्याला तुम्ही तुमच्या संघाचं मुख्यालय दाखवू शकत नाही. त्याला दाखवता तुम्ही ती चैत्यभूमी, दीक्षाभूमी किंवा सेवाग्रामचा आश्रम. तुमचा प्रॉब्लेम आहे हा की तुम्हाला इथले महाराष्ट्राचे जे वैचारिक आदर्श आहेत ते आदर्श आजही अजिबातच जरा सुद्धा त्यांना धक्का लावता येत नाही. आज तुम्ही मा जिजाऊंचं फार गौगवा करत होतात राव, खरंच तुम्हाला ते पटतंय का? आणि मा जिजाऊंचा गौगवा करण्याचा नैतिक अधिकार प्राप्त होतो का? ज्या राज्यामध्ये महिला अजिबात सुरक्षित नाही, ज्या राज्यात महिलांची दिवसाढवळ्या हत्या होते, ज्या राज्यात 3-3 वर्षांचे बाळं सुद्धा सुरक्षित राहत नाही आणि त्यांच्या सुरक्षेसाठी निर्माण केलेल्या आयोग वगैरे नावाच्या यंत्रणा या कचकड्यांच्या बाहुल्यांनी व्यापलेल्या आहेत, ज्यांना त्या पीडितांना भेट द्यायला वेळ मिळत नाही, त्याचा परिणाम म्हणून केंद्रीय महिला आयोगाला इथे खाली उतरून काम करावं लागतं. इथल्या जिजाऊ आणि सावित्रीच्या लेकी अजिबात सुरक्षित राहत नाहीत. इथे तुमची ट्रोलधाड अगदी अत्यंत गलिच्छ आणि वाईट पद्धतीने गिधाडांनी तुटून पडावं तशी महिलांवर आणि महिलांनी जरा काही बोलायचं म्हटलं तर त्यांच्यावर तुटून पडते ते तुम्ही लोक. तुम्ही जिजाऊंचं नाव घ्यायचं शोभतं तुम्हाला, भानावर या. आणि हो, महाराष्ट्रात आल्यावर असे सातत्याने ठाकरे पवारांवर बोलत राहा.
तुम्ही जितक्या वेळा बोलताय तितक्या वेळा तुम्ही हे मान्य करताय की ठाकरे पवार म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्र म्हणजेच ठाकरे पवार. महाराष्ट्र म्हणजे कधीही मोदी शाह किंवा फडणवीस असं होऊ शकत नाही, हेच तुम्ही तुमच्या बोलण्यातनं कबुली जबाब देताय. याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.